दर महिन्याची ओवाळणी सुरू आहे ना? काय अडचण आली तर सांगा, तुमचा भाऊ इथं उभा आहे आणि इकडं लाडके भाऊही आहेत, इकडे लाडके भाऊ आहेत. लाडक्या बहिणी, लाडके भाऊ यांचं मी मनापासून स्वागत करतो. आणि या सभेला उपस्थित आमदार राजू खरे, रमेश बारसकर, NCPचे अध्यक्ष उमेश पाटील, संजय कदम, चरण चौरे, पद्माकर देशमुख, आपल्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार, छोटी उमेदवार आहे ती आपली, कुठे गेली? सिद्धी वस्त्रे. मूर्ती छोटी आहे पण कीर्ती मोठी होईल. उज्ज्वला थिटे, मिलिंद अष्टोळ, अतुल क्षीरसागर, तन्वीर शेख, मदन अण्णा शिंदे, सौदाकर माने आणि सर्व आपले उमेदवार, 20 उमेदवार आहेत ना उभे आपले, 19 आणि 1 20. सूरज जाधव, सुजाता सातपुते, अजय कुडे, सपना अष्टोळ, साखराबाई बरकडे, रमेश बारसकर इकडेच आहेत, आनंद जाधव, शबनम खलील शेख, राधाबाई युवराज कांबळे, चंद्रकांत वाघमोडे, शबाना शेख, संजय देशमुख, छाया शिंदे, चेतन मांडवे, राणी गोडसे, दौलतराव देशमुख, सरताज सय्यद, लखन कोळी, सुवर्णा सुरेश गाडवे, चैतन्य देशमुख, हे सगळे आपले उमेदवार आहेत ना. मी मुद्दाम नावं वाचली सगळ्यांची. तसं बघायला गेलं तर नावं बघण्याची गरजच नाही. धनुष्यबाण बघा, बटन दाबा, धनुष्यबाण बघा, बटन दाबा. आणि <clears throat> आपल्या उमेश पाटील यांनी काम हलकं करून ठेवलंय, म्हणजे इकडे तिकडे काय बघायची गरज नाही. धनुष्यबाण <clears throat> आणि या धनुष्यबाणाने विरोधकांचा अचूक वेध घ्यायचा आहे आणि विरोधकांना चारी मुंड्या चित करण्याचं काम आपल्याला करायचं आहे. करणार ना? एवढ्या मोठ्या संख्येने जर आपण उपस्थित झालात तर एवढ्या लोकांनी ठरवलं तर विरोधकांचं डिपॉझिट गुल झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मोहोळ हे शिवसेना कार्यकर्त्यांचं भगवं मोहोळ आहे. आपल्या उमेश पाटील यांनी सांगितलं की या ठिकाणी.